उत्तर देऊ शकत नव्हते, कशाचे उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. त्याच्यामुळं जोपर्यंत आपल्या प्रश्नांची उत्तरं भेटत नाही, कामगारांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत आपणही जाणार नाही आणि त्यांना देखील या कार्यालयातून बाहेर आपण येऊ देणार नाही. जोपर्यंत इथल्या ज्या अनंत अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून कामगार कार्यालय कार्यालय झाले, पाठीचा कणा यांचा नाहीये आणि अधिकारी असून देखील सत्ता भ्रष्टाचाराचा अड्डा झाले. हे कामगार कार्यालय सत्ता कामगारांसाठी संपूर्ण जीवन यांनी समर्पित केलं. त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती.
या माहिती द्या आम्हाला आणि आणि तुमची यादी द्या. तुम्ही यादी तयार केली असेल ना, कुणाला द्यायचं, काय द्यायचं.
सर, त्यांना
मग आले तसे देता का? नका घेऊ, सगळ्यांना समान न्याय द्या. सगळे आमदार सारखे, सगळे ही जनता आहे, ही योजना जनतेसाठी आहे. मग तुम्ही कसे काय पर्सनली द्यायला लागले योजना? करता तुम्ही पर्सनली आमदारांच्या पर्सनल प्रॉपर्टीमध्ये सरकारी भांडे कुंडे देऊन राहिले, त्याचं उत्तर द्या, नाही तर तुमची चौकशी लावतो. तुमचा फोटो का नाही लावत तुम्ही? हा? त्या भांड्या कुंड्यावर तुमचं शासकीय शासनाचं नाव,
योजनेची माहिती सांगा म्हणा आधी.
पक्षाचं नाव, आमदाराचं नाव कुठं दिलं?
स्टिकर स्टिकर कर्मचारी स्टिकर कस काय चिटकवतात ते विचारा त्यांना. कर्मचारी स्टिकर चिटकून कसे देतात?
स्टिकर कसे काय लावतात त्याच्यावर? आणि तुम्ही बोलत कसे नाही? आणि तुम्ही जर बोलत नसाल तर नाही, मला एक सांगा, आता हे तुम्ही जे भांडे कुंडे हे जे सगळे आमदारांना देऊन राहिले, हे फक्त ऑफिसमधनं देऊन राहिले तुम्ही. कुठून देऊन राहिले? कशाला सांगता सगळ्या आमदारांच्या पर्सनली?
यादी द्या ना मग, यादी पन्नास हजार जे काय असतील.
नोंदणीचे नियम काय ते सांगा राठोड साहेब. नोंदणीचे नियम सांगा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, विषय असा आहे की शासनाचा काही निकष आहे. तुम्हाला वाटप कशा पद्धतीनं करायचंय, त्याची नोंदणी कशी करायची, काय कसं करायचंय, शासनाचा निकष आहे. तुमचा असं आहे का की एखादा कामगार आला आणि तुम्ही उठले आणि त्याला भांडे देऊन दिले, असं असं आहे का? मग तुम्ही कसं म्हणता की तसं काही नोंदणी नाही किंवा त्याची यादी नाही, काहीच नाही? मग यादी नाही तर वाटप कसं करताय तुम्ही? त्याची माहिती द्या आम्हाला.
तुम्ही जबाबदारीने बोलताय ना इथे. नागरिकांची सनद असते की कोणची पण यादी माहितीचा पण अधिकार हा भारत सरकारचा नियम आहे.
अहो हे अहो एक काम करा, हे रेकॉर्ड करून घ्या यांचं स्टेटमेंट, काय कशी माहिती आहे सगळं.
आणि ही जी ही ही जी यादी आहे ती तुम्ही प्रकाशित केली पाहिजे. तुम्ही ती पेपरमध्ये का प्रकाशित करत नाही? तुम्ही ग्रामपंचायतांना त्या गावाची का पाठवत नाही? हा जो तुमचा प्रायव्हेट लिमिटेड जो विषय चालू आहे, नाही कंपनीला दिलं
आम्ही कंपनीला पत्र
कोण कोण कंपनी आहे ती?
तुम्ही, नाही
कंपनी मफतलाल.
मग मफतलाल वाले डायरेक्ट येऊन आमदाराच्या, एक मिनिट, मफतलाल वाले डायरेक्ट आमदारांकडे येऊन देऊन राहिले का?
मोफतलालला नाही, यादी मागायची नाही, यादी गाव नाही आहे यादी.
हा, तुमच्याकडे यादी असेल ना साहेब?
त्यांना तालुका निहाय ते वाटप करा.
नाही नाही त्यांना त्यांना तुम्ही मोफतलालला दिली तर मोफतलाल काही जावे नाही आहे आपला सरकारचा. ऐकून घ्या, जनतेच्या प्रति तुम्ही उत्तरदायित्व आहे. ते याद्या ज्या आहेत त्या ग्रामपंचायतला दिल्या पाहिजे, तुमच्या कार्यालयात लावल्या पाहिजे. तुम्ही याद्या डायरेक्ट मोफतलालला पाठवू राहिले, तुम्ही त्या प्रकाशित करत नाही, तर काय कारण आहे?
घाबरायचं का नाही?
ताई, तुम्ही एक महिला आहे आणि आता अ, राज्य सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे, कधीपर्यंत टिकणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
राज्य सरकारने लाडकी बहीण ही योजना जाहीर केली, ती नुकती या अधिवेशनामध्ये ती जाहीर केली. निवडणुका चार महिन्यावर आल्या आहेत आणि त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहिणीची आणि लाडक्या भावाची आठवण राज्य सरकारला झाली आहे. चला हरकत नाही, निदान शेवटी शेवटी का होईना, जाता जाता का होईना लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या सरकारला आठवला. त्यामुळे ठीक आहे, त्याच्याबद्दल काही मी म्हणणार नाही. परंतु माझा प्रश्न आहे सरकारला आणि सरकारच्या लोकप्रतिनिधींना की ज्यावेळी तुम्ही गॅसचे भाव वाढवले त्यांना त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण आठवली नाही, ज्यावेळी तुम्ही पेट्रोल डिझेलची दरवाढ केली त्यावेळी तुम्हाला लाडका भाऊ आठवला नाही, ज्यावेळी तुम्ही शेतमालाचे भाव पाडले त्यावेळी तुम्हाला लाडका भाऊ आठवला नाही, ज्यावेळी तुम्ही खतांचे बी बियाणांचे भाव मोठ्या प्रमाणात वाढवले त्यावेळी तुम्हाला तुमची लाडकी बहिणीचं घर, लाडका दाजी, लाडका भाऊ हा आठवला नाही. हे केवळ येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी या सरकारकडे कुठलाही मुद्दा नाही. त्यांना माहिती आहे की या Maharashtra तली जनता ही आता त्यांना राज्य सरकारला पायउतार केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यामुळे ही एक शेवटची जाण्यापूर्वीची धडपड त्याला म्हणता येईल, दुसरं काही नाही. आणि मला विश्वास आहे की या Maharashtra तल्या माझ्या प्रत्येक मायबहिणीला मायबहिणीच्या विचारावर माझा विश्वास आहे, तिच्यावर मला विश्वास आहे की माझी ही सगळी Maharashtra तली मायबहीण ही तिच्यावर मागच्या काळामध्ये जे काही आपत्ती आली आणि त्यामध्ये राज्य सरकारने जसं त्यांना वाऱ्यावर सोडलं ते ती विसरणार नाही.
या योजनांची परिस्थिती म्हणजे या योजनांचा काहीही परिणाम निवडणुकीवर होणार नाही. उलट सरकार घाबरलेलं आहे, सरकारची परिस्थिती अत्यंत अवघड झालेली आहे आणि त्यामुळं नाईलाजानं असल्या योजना हे सरकार जाहीर करत आहे, जनतेच्या लक्षात येते आणि त्यामुळं उलट या योजनांमुळं ह्या सरकारला अत्यंत अडचणींचा सामना येत्या काळामध्ये करावा लागणार आहे. लोक त्यांच्यापासून मोठ्या प्रमाणात दूर जाणार आहेत. उलट
सातत्याने अत्याचार होत आहेत, त्यामध्ये ही लाडकी बहीण कितपत योग्य ठरणार आहे?
नक्कीच तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे की Maharashtra त एकीकडे राज्य सरकार घोषणा देत आहे, मोदींचं सरकार असेल किंवा हे Maharashtra तलं युतीचं सरकार असेल, हे घोषणा देत आहे की Maharashtra तल्या महिलांवर बहुत हुआ महिलाओं के महिलाओं पे अत्याचार आणि अब की बार मोदी सरकार म्हणून मागच्या दोन टर्मपासून हे सरकार सत्तेवर आहे. आणि आता अलीकडे मागचे काही ज्या घटना आहेत, हाथरस असेल, उन्नाव असेल, ह्या तर घटना आहेतच की जिथे महिलांवर अत्याचार झाले. अलीकडची घटना आहे की पुजाऱ्यांनीच त्या ठिकाणी महिलेवर बलात्कार केल्याची घटना आहे. अनेक अत्याचाराच्या घटना आहेत ज्याचा उल्लेख मी या ठिकाणी करत नाही, परंतु हे अत्याचार वारंवार वाढत आहेत. राज्यात गुन्हेगारी किती मोठ्या प्रमाणात वाढली हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. दर दिवसाआड राजरोसपणे कुठे पोलीस स्टेशनमध्ये, कुठे जाहीरपणे दिवसाढवळ्या अत्याचाराच्या घटना वाढतात, गुन्हेगारीच्या घटना वाढतात. आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ तुम्ही सत्ते सत्ता मिळवण्यासाठी, मतं लुबाडण्यासाठी तुम्हाला बहिणीची आठवण येते, भावाची आठवण येते. खरं म्हणजे ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. Maharashtra तली जनता सुज्ञ आहे, ती नक्कीच विचारपूर्वक निर्णय करेल आणि विचारपूर्वक आपला लोकप्रतिनिधी निवडेल.
का भाऊ सरकारने घोषित केलं आहे, किती काळ टिकेल आणि कशासाठी हे योजना जाहीर केलेली आहे सरकार?
ते पंधरा लाख देणार असं ज्या पद्धतीनं सांगितलं होतं त्याचे जे हाल झाले तेच हाल लाडकी बहीण आणि लाडका भाऊचं देखील होणार आहेत. निवडणुकीच्या तोंडावर केलेली ही घोषणा आहे आणि या भाजपाच्या सरकारवर आता कुणाचाही विश्वास राहिलेला नाही. लाडकी बहीण लाडका भाऊ असो की आणखीन या आणखी अनेक योजना येतील, कारण लोकसभेमध्ये लोकांनी यांना यांची जागा दाखवलेली आहे, सडकून पराभव यांचा झालेला आहे आणि या पराभवाला घाबरून आता अशा योजना, लाडकी बहीण असो लाडका भाऊ असो, अशा योजना येत आहेत. निवडणुकीपर्यंत फक्त या टिकणार.
कशा संदर्भात मोर्चा काढला तुम्ही आणि काय मागणी आहे तुमच्या?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन आणि या स्मृतिदिनाच्या निमित्त BULDHANA जिल्हा काँग्रेस कमिटीने कामगारांच्या न्याय हक्कासाठी या कामगार जिल्हा कार्यालयावर धडक आंदोलन इथं आयोजित केलेलं आहे. कामगारांच्या अनेक समस्या आहेत, त्यांचे लायसन्स रिन्युअल होत नाहीत, त्यांना जे साहित्य आहे त्या साहित्याचं वाटप इथे सत्ताधारी जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कार्यालयातून होते. हे सत्ताधारी लोकप्रतिनिधी स्वतःचं फोटो लावून स्वतःच्या कार्यालयात त्याचं वाटप करतायत आणि मोठ्या प्रमाणात कमिशन घेऊन हे जिल्हा कार्यालय जे आहे कामगारांचं, हे कामगारांचे विविध प्रश्न जे आहेत त्यांना सोडवण्याचं काम करते. भ्रष्टाचार ही दलदल झालेली आहे हे कामगार कार्यालय, म्हणजे कामगारांवर प्रचंड अन्याय होते आणि त्यामुळं या कामगार कार्यालयावर धडक आंदोलन जिल्हा काँग्रेसच्या वतीने इथं आयोजित करण्यात आलेलं आहे.